जय साईनाथ भावांनो, शुभ सकाळ. आपण आता निघतोय सकाळच्या हॉल्टवरनं. फ्रेश वगैरे झालोय आता मस्तपैकी. चहा वगैरे आता पिऊ. आता मग निघू आपण सकाळी. आता थोड्या वेळाने निघू आपण, भेटू आपण रस्त्यामध्ये. जय साईनाथ. जय साईनाथ. सगळ्यांना चहा पिते आता. आपली चहा पिऊन झालेली आहे. आता आपण थोडंसं निघू. जय साईनाथ.
तुझ्या दर्शनाने सारे दुःख जाई, तुझ्या कृपेने खरे सुख येई. साईनाथ मा.
ओम साईराम मित्रांनो, आपल्या पालखीतली साईलीला ग्रुप हे आपल्या भेटलेला आहे आता मागे. ओम साईराम मित्रांनो. ओम साईराम. ओम साईराम.
त्या ज्या पालख्या निघतात ना, त्या पालख्यांमध्ये बाबा असतात. फक्त बघायचं दृष्टिकोन पाहिजे. तुमच्या पालख्या चालतात ना, त्याच्यावर कोणतरी कुत्रं चालतं बघा. चालतं चालतं नाही चालतं.
nashikला आल्या आल्या इथे दव पडलंय. धुकं बघू शकता इथे. ओम साईराम. आता जस्ट नाश्त्याच्या हॉलला पोहोचलो आम्ही. गुरुद्वाराचा आपला हॉल आहे नाश्त्याचा. जातोय वरती गुरुद्वाराला. ओम साईराम. गुरुद्वाराला पोहोचले जस्ट आता. nashikमध्ये इथे गुरुद्वारा आहे. आज आमचा नाश्त्याचा स्पॉट आहे आजचा. पण पालखी पण आली नाही आता, पालखी पण येईल आता थोड्या वेळाने. चला भेटूया थोड्या वेळाने. ओम साईराम. तर जस्ट पालखी आली आहे. पालखीच्या पाच मिनिटात आता आपण पोहोचलो आता. साडेनऊ वाजलेत. ओम साईराम. आज राबोडी ग्रुपची सेवा आपली. आज नाश्त्याची सेवा करायला लोक. नाश्त्याला आज साबुदाण्याची खिचडी आणि दही आहे बघा. ओम साईराम. आता निघालो आम्ही नाश्त्याच्या हॉलवरून. आता जेवणाच्या हॉलला चाललोय. नऊ दहा किलोमीटर असेल. ओम साईराम. ओम साईराम. भेटू आपण थोड्या वेळात परत. चला ओम साईराम.
वाट असे ती वळणाची, आले पायाला ते फोड. वाट असे ती वळणाची, आले पायाला ते फोड. तुझ्या कृपेच्या छायेत फोड वाटती रे गोड. तुझ्या.
आता जस्ट जेवणाच्या हॉलमध्ये पोचलोय आपण. साडेबारा वाजलेत. आता थोडं फ्रेश वगैरे येऊया, हात वगैरे धुवू, मग जेवायला बसू. ओम साईराम. आता आरती संपली आहे, आता जेवण घेतो. जेवण झाल्यावरती थोडा आराम करू आपण. ओम साईराम. जय साईनाथ भावांनो, आताच आपण फ्रेश झालोय, आता निघतोय आता पुढच्या हॉलसाठी. आता आपण इथून जाणार आहे कुठे? साई मंदिर सिडको. इकडून जाणार आहे आपण गणपती मंदिराच्या इथे. भेटू आपण रस्त्यामध्ये. जय साईनाथ. आताच आपण पोचलोय saibaba मंदिर इकडे, nashik येथे पोचलो आहे आपण. ओम साईराम. आताच साई मंदिरात निघालोय. आता पुढचा स्पॉट आहे डी डी जी पी नगरमध्ये गणपती मंदिर. तिथून एक दोन किलोमीटर बाकी असेल अजून. पाच वाजलेत, सव्वा पाच साडेपाच पर्यंत पोहोचू आपण. आणि आपले मित्र भेटले थोडे, तर ते ह्या वर्षी अनवाणी चालत आहेत. एकाचं चौथं वर्ष, एकाचं पाचवं वर्ष आहेत. भरपूर असे मित्र आपले की अनवाणी चालत आहेत. तर आपण ह्यांना विचारू थोडं की अनवाणी चालल्यानंतर काय प्रॉब्लेम होतो काय, काय दुखतं का वगैरे पाय?
काही नाही साईराम, दुखतं तर सगळ्यांना दुखतं, मनुष्य हाड आहे, फक्त बाबा सोबत येतं काही वाटत नाही.
बोला ओम साईराम.
साईराम.
जय साईनाथ भावांनो, आताच जस्ट पोहोचले, साडेसहा वाजलेत. आता जस्ट गणेश मंदिराच्या इथे पोहोचलोय आपण. आता हे सुंदर मंदिर तुम्हाला दाखवतो आता पुढचं मंदिर मी. जय साईनाथ.
ओम साईराम. आताच आरती झालेली आहे. आता चहा वगैरे पिऊया, थोडं नाचूया आणि पुढच्या प्रवासाला चालू करूया. बोला ओम साईराम. ओम साईराम. आता निघालोय आपण नाश्त्याच्या हॉलवरून. आठ वाजलेत, तर साडेनऊ वाजेपर्यंत पोहोचू समथिंग. टोटल नऊ किलोमीटर आहे.
नाही मला पण
बघूया आता किती वाजेपर्यंत पोहोचतो आपण. ओम साईराम. ओम साईराम भावांनो.
ओम साईराम.
साईराम. आताच जेवणाच्या हॉलला पोहोचले आपण नाईटच्या. आता दहा वाजले, आता थोड्याने भेटूया आपण जेवताना. ओम साईराम.
ओम साईराम.
साईराम. जेवायला बसले आताच. पुलाव आहे, चपाती, बटाट्याची भाजी, गुलाबजाम, पापड, लोणचं. मस्तपैकी जेवूया आता, मग भेटूया परत. ओम साईराम. जय साईनाथ भावांनो, शुभरात्र. ब्लॉग आपण इथेच एंड करतोय. नक्कीच कमेंट करा कशी वाटली व्हिडिओ. लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. ओम साईराम.